नाशिकमधील चुंचाळे शिवार परिसरात प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये माजी नगरसेवक भागवत पाराजी आरोटे यांच्या प्रयत्नातून तसेच हेमंत आप्पा गोडसे यांच्या विशेष प्रयत्नातून पन्नास लक्ष रुपयांच्या निधीमधून सभागृहाचे लोकार्पण आज करण्यात आले. यानंतर खासदार हेमंत गोडसे यांच्या निधीतून प्रभाग क्रमांक अठरा सायट्रिक गेट शनी मंदिर ते दसक बस स्टॉप पर्यंत रस्ता डांबरीकरण तसेच पारिजात नगर येथील त्रिकोणी गार्डन सुशोभीकरण कामाचा भूमिपूजन समारंभ संपन्न झाला. याप्रसंगी प्रभागातील सर्व महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. खासदार हेमंत गोडसे यांच्या निधीतून आणखी विकास कामे मार्गी लागल्याने उपस्थित नागरिकांनी त्यांचे आभार व्यक्त केले.
आणि भागवत आरोटे त्यांचे सहकाऱ्यांचं, खास करून भागवत आरोट्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करेल का लोकप्रतिनिधी कसा असावा. लोकप्रतिनिधी ज्यावेळेस निवडून येतो, निवडणुका येतात आणि जातात, परंतु निवडून आल्यानंतर आपल्या ज्यांनी आपल्याला निवडून दिलं त्या लोकांच्या समस्या काय, त्यांची समस्या म्हणजे ही माझी समस्या, आणि मग ती सोडवण्यासाठी आपल्याला कोणा कोणालाही सांगावं लागलं तरी त्या माणसात आपल्या लोकांचे कामांच्या समस्या सुटायला पाहिजे. ही जी दूरदृष्टी असती, हे जे विचार असतात, आणि म्हणून असे विचार एखाद्या म्हणजे यांच्यामध्ये आहेत भागवत आरोट्यांमध्ये, मला असं वाटतं इतरांसाठी देखील हा आदर्श म्हणून ठरले जाईल निश्चितच. कारण मी सुद्धा काम करत असताना, मी नाशिक लोकसभेमध्ये काम करत असताना सातत्यानं मी कधीही कुठला मंत्री आहे, मग मागच्या काळामध्ये तर आपलं जमतच नव्हतं भाजपबरोबर, मागच्या पाच वर्षांनंतर अडीच वर्ष, पण तरी मी जायचोच गडकरीकडे जाय, याच्याकडे जाय, त्याच्याकडे जाय. कामं शेवटी आपल्याला लोकांचे कामं करायचे. आज सगळ्याच क्षेत्रामध्ये स्पर्धा सुरू झालेली आहे, सगळ्याच क्षेत्रामध्ये. आज यू पी एस सी जर असेल तर तिथं सगळ्यांनी याला दहा मार्क, याला पाच मार्क, याला दहा मार्क अशी स्पर्धा आहे. तशी राजकारणच झाली आता. मग तुमचा संपर्क किती, तुमचं मितभाषी किती, काय लई फाटून बोलत्या तर तुम्ही, म्हणजे अशा सगळ्याच गोष्टी. मग तुम्ही कामं काय केले, मग तुम्ही म्हणजे अशा सगळ्या दुःख सुखांमध्ये किती सहभागी, अशा सगळ्या गोष्टींचा विचार करून आता लोक ही स्पर्धाचं युग झालंय राजकारणामध्ये सुद्धा. आणि म्हणून आपण देखील सातत्यानं, म्हणजे मला माहीत नाही या दहा वर्षापासून आपण नाशिकचं लोकप्रतिनिधित्व करतोय, पण या दहा वर्षाच्या अगोदर जर आपला सगळ्यांचा अनुभव असेल तर मला माहीत नाही का कोणी कधी खासदार निधी कोणाला पाहायला भेटला असेल. आणि म्हणून आपण सातत्यानं, म्हणजे आम्ही सातत्यानं या दहा वर्षाच्या कार्यकाळामध्ये जसं आमचे भागवत आरोटे यांनी सांगितलं का मी कधीही फक्त विकास कामाच्या मुद्द्यालाच महत्त्व दिलं. म्हणजे मग तो विकास काम करत असताना कोणी माणूस कुठल्या पक्षाचा आहे, कुठल्या गटाचा आहे, कुठल्या जाती धर्माचा आहे, गरीब आहे, श्रीमंत आहे, काही ते न पाहता आलेल्या माणसाचं काम कसं होईल, त्याची समस्या कशी सुटेल, ती प्रामाणिकपणे आपण सोडवण्यासाठी त्या ठिकाणी प्रयत्न के-, करत राहिलो. आणि तसं पाहायला गेलं तर खासदार म्हणून जो क-, सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो तो त्यांच्या जबाबदाऱ्या ह्या केंद्रामध्ये कायदा बनवणं हीच सगळ्यात महत्त्वाची भूमिका असते. निधी खूप कमी मिळतो, परंतु आप-, म्हणजे निधी फक्त पाच कोटी खासदार निधी मिळतो आणि विध-, सहा विधानसभा, चारशे पंचावन्न गावं, एक महापालिका, चार नगरपालिका, एक कॅन्टोन्मेंट, म्हणजे तीस तीन कोटी, आमदारांना तीन कोटी, म्हणजे आम्हाला मिळायला पाहिजे अठरा कोटी कमीत कमी, पण आम्हाला मिळते पाच कोटी. परंतु तरी आपण या स्थानिक विकास निधीवरती अवलंबून न राहता, फक्त खासदार निधीवरती अवलंबून न राहता राज्य शासनाच्या असतील, केंद्र शासनाच्या असतील, जिल्हास्तरीय असतील, अशा अनेक योजनेच्या माध्यमातून अनेक विकास कामं, छोटी मोठी विकास कामं ही आपल्या शहरामध्ये जवळजवळ नव्वद टक्के प्रभागांमध्ये केली.
निधीतून असा या परिसराला आवश्यक असलेला असा सभागृह सभा काम जवळजवळ पूर्ण झालेलं आहे हे आपल्याला आता दिसतंय. आणि संजीवनगर परिसरातील गोरोबा काका या मंदिराच्या प्रांगणामध्ये.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.